नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. अहमदनगर जिल्ह्याचे नामकरण करण्याचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवण्यात आला होता. केंद्र शासनाने आज त्याला मंजुरी दिली आहे. यावर बोलताना अहिल्यादेवी होळकर यांचे वंशज माजी मंत्री आणि आमदार राम शिंदे यांनी समाधान व्यक्त केलं आहे. मागील 2 वर्षांपासून अहमदनगर शहराचं नामांतर करण्याची मागणी होत होती. राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांनीही ही मागणी मान्य केली. आज केंद्र सरकारने या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. अहिल्यादेवी यांची 300 जयंती यावर्षी साजरी होणार. याच काळात राज्य आणि केंद्र सरकारनं अहिल्यादेवीचे नाव अहमदनगर असल्याने राम शिंदे यांनी समाधान व्यक्त केलं आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं त्रिशताब्दी जन्मवर्ष सुरू आहे आणि या त्यांच्या जन्मगावी श्री क्षेत्र चोंडी येथे 298व्या जयंतीच्या निमित्तानं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे उपस्थित राहिले आणि मी मागणी केली. अनेक लोकांची मागणी होती आणि मागणी केली की अहिल्यानगरचं नाव या अहमदनगर जिल्ह्याला मिळावं आणि निश्चितच त्याचा प्रस्ताव हा लोकसभेपूर्वी राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्याच्या मंत्रिमंडळाने तो परिपूर्ण प्रस्ताव लोकसभेपूर्वी तो केंद्राकडे पाठवला आणि आज केंद्राने त्याला मान्यता दिली. आणि नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं एवढं मोठं आहे की त्या निमित्तानं सर्व लोकांनी, त्या सर्व पार्टी असेल, पक्ष असतील, सामाजिक संघटना असतील, त्यांनी गेल्या 2 वर्षापासून त्या नामकरणाला कुठलाही विरोध झाला नाही, सगळ्यांनी स्वागत केलं आणि म्हणून मी सगळ्यांचा आभार मानतो. केंद्र सरकारचं, राज्य सरकारचं, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी, गृहमंत्री अमितभाई शहा, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, मी सर्वांचा आभार मानतो की आमची अनेक दिवसांची मागणी आणि त्रिशताब्दी जन्मवर्षाच्या निमित्तानं अहमदनगरचं नामकरण हे अहिल्यानगर केलेलं आहे. त्यामुळं पुन्हा एकदा आभार मानतो. निश्चितच संपूर्ण देशभरामध्ये अहिल्यादेवींचं काम कन्याकुमारी ते काश्मीर आणि संपूर्ण देशभरामध्ये हे काम आहे आणि त्यामुळं सर्वच त्यांच्या अनुयायांना यामधून आनंद झाला.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.